नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही जर जिल्हा सत्र न्यायालय वर्धा यामध्ये सफाईगार किंवा माळी या पदासाठी अर्ज भरला असेल तर एक तुमच्यासाठी खूप महत्त्वाची अपडेट आलेली आहे. हे अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय वर्धा यामध्ये 4 जागेसाठी सफाईगार आणि माळी या पदाची भरती निघालेली होती आणि जी अंतिम तारीख जी होती ते 23 एप्रिल सायंकाळी 6 वाजेपर्यंत. ठीक आहे. तर आता तुमच्याकडे एक महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा, त्या अनुषंगाने उमेदवारांनी या कार्यालयास पाठवलेल्या अर्जाची पडताळणी केली असता ज्या उमेदवारांनी अर्जामध्ये अनुभवाची अर्हता नमूद केली आहे त्यांनी ती शासकीय किंवा निमशासकीय संस्था, महानगरपालिका, नगरपरिषद किंवा नगरपंचायत किंवा महामंडळे मंडळे येथे कंत्राटी पद्धतीवर किंवा बाह्य यंत्रणेद्वारे कंत्राटी किंवा करार पद्धतीवर धारण केलेले आहे किंवा कसे याचे अर्जात नमूद केल्याप्रमाणे मूळ अनुभव प्रमाणपत्रावरून पडताळणी करण्याकरिता त्यानुसार उमेदवाराची अल्पसूची तयार करण्याच्या अनुषंगाने संबंधित मूळ अनुभव प्रमाणपत्र उपरोक्त कार्यालय विभाग संस्था प्रमुख यांचे सही व कार्यालय विभाग संस्था गोल शिक्क्यानिशी RPAD द्वारे 23 मे 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत पाठवावे. तर बघा मित्रांनो, मी जे अर्ज भरताना अनुभव जाहीर केलेला होता त्याची आता ओरिजिनल सर्टिफिकेट तुम्हाला पाठवायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला ओरिजिनल सर्टिफिकेट पाठवायचं आहे, झेरॉक्स जवळ ठेवायची आणि ओरिजिनल तुम्हाला पाठवणे गरजेचं आहे. त्याची अंतिम तारीख जी आहे ते 23 मे, 23 मेपर्यंत तुमचं जे सर्टिफिकेट आहे दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. 23 मेची अंतिम तारीख आहे. तुम्हाला पत्ता माहितीच आहे वर्धेचा, पत्त्यावर तुम्हाला पाठवायचा. ज्या पत्त्यावर तुम्ही अर्ज पाठवलेला होता त्याच पत्त्यावर तुम्हाला हे अनुभव सर्टिफिकेट पाठवायचं आहे. 23 मेची अंतिम तारीख आहे आणि सर्टिफिकेट जे आहे हे फक्त रजिस्टर डाकेनेच पाठवायचे आहे. ठीक आहे, हे सर्टिफिकेट कशा प्रकारचं असावं या ठिकाणी सांगितलेलं आहे. याच प्रकार सर्टिफिकेट तुम्हाला पाठवायचं आहे. ज्या प्रकारची माहिती मी अर्ज भरताना नोंद केलेली होती त्याच प्रकार सर्टिफिकेट तुम्हाला पाठवायचं आहे. 23 मेपर्यंत तुमचं सर्टिफिकेट दिलेल्या पत्त्यावर पोहोचलं पाहिजे, तेव्हाच तुमचा अर्ज ग्राह्य धरला जाईल. तसेच उमेदवारांनी पुढे असेही निर्देशित करण्यात येते की जे उमेदवार त्यांचे मूळ अनुभव प्रमाणपत्र उपरोक्त कार्यालयास, म्हणजे जे काही उमेदवार आहे त्यांचे जर अनुभव सर्टिफिकेट जे आहे हे पाठवणार नाही त्यांचा अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही, अर्ज रिजेक्ट केला जाणार आहे. म्हणून विद्यार्थ्यांनी आपलं ओरिजिनल सर्टिफिकेट पाठवणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, 23 मेपर्यंत तुमचं सर्टिफिकेट हे पोहोचलं पाहिजे. हे जर PDF वाचायची असेल आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.